मागून आणतो यो.
टाकू होय, टाकू. टाका टाका टाका.
नको.
आई, हे का?
तिच्या बुस गेला. अरे
आई,
अरे दीदी.
हा?
नको नको.
अरे गरम होती, चटका बसला ना
नाही
बस बस
इकडे.
नाही नाही, बस नाही बस.
नाही बसला त्याला चटका.
बस बस त्याला टाक.
बसला, गरम आहे ती.
तू का आता आला म्हणून त्याला घाबरला रे तो.
हा.
ते चटका बसला असता ना ते किती आरडला असता मोठं.
इकडे. नको आता नाही, आता नाही, नको नको म्हणतोय हे का?
जर का हात घातला गरम येते.
तू घाल म्हणतोय, तू टाक म्हणतोय.
हा. आमच्या
मी टाकू. हा हा हा, असं टाकायचं ना भाऊ.
हम्म.
हा.
हम्म. टाकलं बस इथे
बस आता पप्पा पैसे बस.
बस झाला आता.
इथे.
हा बस पप्पा पैसे.
हम्म. नको तू नको टाकू. हम्म, हम्म.
आता टाकल्याशिवाय राहीन का तो? आता आपण टाकीत होतो.
हम्म.
जा दीदीकड.
बस तुझी जा,
नाही.
दीदीकडे जाय ना.
तुझी जा ना.
दिदूकडे जाय, दिदूकडे जाय, मोबाईल पाहायला होय दीदीकडे. दीदीकडे जाय, मोबाईल पाहायला होय.
आमच्या तर बरं झोप घातली यात झोपाना. टाकू टाकू.
हा, ऐका.
हम्म हात टाकलो आता.
हम्म. हा टाकलं. हा त्याला आनंद वाटत आहे.
हम्म बस बस, गरम येते.
लांबून टाक, लांबून टाक, टाक लांबून.
ते हात घालतोय.
नको, जा दीदी कर.
दीदी बाहेर आहे का?
नाही मध्ये झोपली ती रग घेऊन.
नाही म्हणतोय.
बस.
हा, तुझा बसते त्या मुलीवर.
तर त्याला म्हणतोय तिथं जाऊन बस.
हा, ते जाऊन बस तू.
ई ई
तू बस म्हणतोय तिकडे आहे का?
बस.
तिकडे बसा बाहेर.
हम्म.
इकडं ते मोकळा मोकळा वाजाला.
ते इकडे हात नाही टाकून देत ना म्हणून आता बस बस.
हम्म. हम्म.
तुला सांगायचं म्हणून घालतो का काय काय
हम्म. कुठं जायचं? तिथं बसू. हॅलो, नमस्कार, जय भीम, जय शिवराय. AryanGaikwadvlogमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गावाकडे थंडीच लय, म्हणजे नदीजवळ आहे, गावापासून नदीजवळ आहे, दोन नद्या संगम झालेला आहे आमच्या गावामध्ये, प्रवार संगम. आणि वातावरण खूप थंड आहे. हम्म?
आहे का?
काय चाल घेऊन
ते बघ त्या तिथं काय बघ.
आहे शेताज. हाय,
ए ते बघ.
हम्म. असं कर. हॅलो.
नंतर घरात या.
हम्म हम्म हाय कर, हाय कर. हम्म जा मम्मीकड, मम्मीकडे जा. हॅलो. गावाकडे इतकं थंडीचं वातावरण आहे की शेक केलेलं आहे. आयुष्यात आज का से बात करे. S R creation hello. बोला. खूप थंडी आहे इकडं गावाकडं आमच्या. बोला एस आर क्रिएशन बोला. खूप थंड वातावरण आहे गावाकडं. हम्म काय कस काय? हॅलो. बोला बोला. आयुष्यात आज का से बात करे. एस आर क्रिएशन कुठून बोलताय आपण? चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाठीमागं लाईट आहे. वातावरण बघा कसं आहे, खूप थंड वातावरण आहे गावाकडं. आणि स्वेटर पण नाही आणलेलं मी. दिसतंय का? लाईट आहे वरती. हम्म. हा बस शेक केला तिथं. लाईव्हला लाईक करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. आणि पहिल्यासारखं तुम्ही लाईव्हमध्ये जास्त येतच नाही आता. सगळे गायब होत आहेत. काय भानगडी काय नाही, थांबतच नाही लाईव्हमध्ये. पहिलं लाईव्हमध्ये बोलायचे लोक जास्त. हॅलो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. हे आमच्या मोठ्या चुलत्याचं घर आहे. हॅलो. दिसतंय का?
हम्म? हॅलो, जय भीम. म्हटलं लाईव्ह थोडा वेळ, थंडी वाजत थोडं बाहेर बसलो जेवण झाल्याच नंतर. हॅलो, बोला. अजून कोण कोण लाईव्ह मध्ये? बाकी सगळे बाकीचे लाईव्ह मध्ये गेलेले वाटतं. माझ्या लाईव्ह मध्ये कोणीच नाही. पहिले पण येत नव्हते, आता आता तर खूप कमी झालं लाईव्ह मध्ये ना, कोणी बोलत नाही जास्त. दोन जण बोलले आणि गायब झाले. हॅलो, बघा एकच जण बघताय, दोनच लाईक झालेले आहे. पटापटा लाईव्ह लाईव्ह मध्ये या, कमेंट टाका फास्ट फास्ट. सपोर्ट राहू द्या तुमचा, सपोर्ट खूप पाहिजे मला. काही चुकलं असेल तर माफ करा, पण व्ह्यूज कमी नका करू. कारण काय माहिती आहे का, माझं चॅनल जे ग्रोथ करत होतं करताय ते तसंच राहू द्या. गावाकडचं वातावरण बघा कसं आहे, थंड वातावरण, नैसर्गिक वातावरण. हा लाईट आहे. काय नाही होत. हॅलो, जय भीम, जय भीम. खूपच कमी बघतायत लोक. नेमकं कोणत्या टायमाला यावं लाईव्हमध्ये ते पण समजत नाही मला. दुपारी पण आलो होतो, सकाळी पण आलो होतो. फक्त व्हिडिओज बघतात वाटतं लोक माझे. लाईव्हमध्ये आता येणं बंद केलं आहे. पहिले लाईव्ह खूप लोक बघायचे, आता लाईव्हचं जसं चॅनल मोनिटाईज झालं आहे तसं व्ह्यूज खूप कमी झाले. व्ह्यूज वाढले पाहिजे. चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि बघत राहा AryanGaikwadvlog.
भीमकन्या आरती हाय. जय भीम साली साहेबा, जय भीम. आमच्या साली साहेबाचं चॅनल आहे, ते आता लवकरच पंधरा के होतील वाटतं. बोल, कशी आहेस? झालं का जेवण वगैरे? जय भीम, जय भीम. जय भीमचे व्हिडिओ पण टाकत असतो मी रोज आणि कॉमेडी व्हिडिओ पण टाकत असतो. जेवण झालं का? हो, जेवण झालं माझं. त्याच्यामुळे बाहेर बसलो, गावाकडे आलो आहे. हम्म. तुझं कसं चालू आहे चॅनलचं? ग्रोथ वगैरे छान आहे का? काही मदत लागली तर नक्की मला सांग, मी हेल्प करेल नक्की तुझी. हॅलो. अरे लाईव्हमध्ये खूप कमी लोक झालेले माझे. जेव्हापासून चॅनल मोनिटाईज झालं ना तेव्हापासून व्ह्यूज पण कमी होत आहेत. म्हणजे लाईव्हमध्ये लोक जास्त येत नाही, तसे व्हिडिओला खूप व्ह्यूज जात आहेत, पण लाईव्हमध्ये लोक कमी झालेले. लाईव्ह रोज तरी घेत होतो मी, तेव्हा लोक जास्त राहायचे. आता लाईव्ह कमी झालं आहे, तसं व्ह्यूज पण कमी झालेत. बोल, तुझं कसं चालू आहे? छान चालू आहे का? मुलं बरे आहेत का तुझे? हॅलो. लोक खूप कमी झाले का? पहिले खूप लोक यायचे लाईव्हमध्ये, दहा हजार, वीस हजार, तीस हजार, एकतीस हजार, बत्तीस हजार लोक बघायचे. आता व्ह्यूज रिचार्जमुळं लोक बंद झाले वाटतं. पण बाकीच्या लाईव्ह बघतो ना मी, तर वीस पंचवीस तीस जण असतात. ठीक आहे, माझे त्याच्यापेक्षा कमीच आहे, पण मग सबस्क्रायबर पण वाढत आहेत. तेवीस हजार होतील माझे, तेवीस हजार प्लस झाले की मी तुला सांगतो. सपोर्ट सगळ्याला करतो मी, सपोर्ट सगळ्यांना करतो. ज्यांचे ज्यांचे नवीन नवीन चॅनल आहे त्यांना सबस्क्राईब पण केलेलं आहे आणि फॉलो पण करतो आणि त्यांचे व्हिडिओ पण बघत असतो मी. लाईक पण करतो, लाईव्हमध्ये गेल्यानंतर बोलतो पण त्यांच्यासोबत चांगलं चांगलं. चला, रात्र खूप झाली, गावाकडे असल्यामुळे लवकर झोपायचं झोपावं लागेल आणि सकाळी लवकर उठायचं आहे. तर उद्या बोलूया आपण. चला बाय गाईज. चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.